करते, अन्यथा नाही. परंतु एक असं तीर्थ सांगितलं ज्ञानोबारायांनी, ते तीर्थ म्हणजे पश्चाताप. पश्चाताप झाला आणि तो जर अंतकरणपूर्वक असेल तर पश्चाताप दग्ध व्यक्तीला पाप मुक्ती करता वेगळ्या कुठल्या तीर्थात जाण्याची गरज नाही आणि त्या पाप मुक्ती करता त्याला वाट पाहण्याची आवश्यकता नाही. पश्चातापेन शुद्धते, तात्काळ शुद्ध होते. अनुतापे दोष आणि जाये न लगता निमेष. एक कथा सांगतो म्हणजे लक्षात येईल. आपल्या भागामध्ये पूर्वीच्या काळी एक भिकाभोई नावाचा तमासगीर होता. जे जुने म्हातारे आहेत त्यांनी पाहिलं नसेल, पण कदाचित नाव तरी ऐकलेलं असेल. तो भिकाभोई नावाचा तमासगीर आपल्या विदर्भामध्ये तमाशा करायचा. आपल्या भागातल्या काही यात्रा तमाशा करताच प्रसिद्ध होतात. बैरमची यात्रा तमाशा करता, रुनवचनची यात्रा तमाशा करता, आमच्या अकोटची नरसिंह महाराजची यात्रा तमाशा करता, तमाशेच असायचे त्याच्यामध्ये. त्या भिकाबोयाच्या तमाशा करता लाखांनी लोक एकत्रित यायचे. एक माणूस त्या भिकाबोयाकडे गेलात आणि त्या भिकाबोयाला सांगितलं, लेका काय कला आहे तुझ्यात, लाखांनी लोक एकत्रित करतो तू, पण एक सांगू का तुला, अरे तू इथं तिथं तमाशा केल्यापेक्षा पंढरपुरात जाऊन तमाशा कर, पंढरपुरातल्या वारकऱ्यांना जिंकून दाखव. पंढरपुरातल्या वारकऱ्यांना जर तू जिंकून दाखवलं ना तर तुला जगज्जेता होण्यापासून कोणी रोखू शकणार नाहीत. माणसाला प्रसिद्धीची हाव असते. हा भिकाभोई कार्तिक वारीला पंढरपूरला गेलात. आपण आषाढीला जातो तर आषाढीतले सगळे कीर्तन फळावर असतात, मठात असतात, धर्मशाळेत असतात. कार्तिकीला सगळे फळ चंद्रभागेच्या वाळवंटात असतात. आपण विदर्भातून जाताना जे दिंडीरवन लागतं, दगडी पूल, त्याच्या डाव्या बाजूला वाळवंटामध्ये त्यांनी त्याचं फळ दिलात. चांगले चांगले गाणारे वाजवणारे, लाऊडस्पीकर चांगला नेलात आणि केलं त्यांनी ते चालू, टांग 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 जसं वाजत होतं ना. तुम्हाला काय वाटते, पंढरपुरात जे लाखानी लोक येतात ते काही सगळे हाडाचेच वारकरी असतात असं काही नाही. काही हौशे, काही नवशे, काही गवशे, काही धवशे, चार प्रकारचे लोक असतात. हौशे म्हणजे हौशे हौशीन जाणारे, खूपच मोठी जत्रा भरते म्हणतात. अरे पंढरपुरात जत्रा नाही, ते यात्रा आहे. जत्रेत आणि यात्रेत फरक आहे. जत्रा त्याला म्हणतात जात राहा ते जत्रा, या आणि तरा त्याचं नाव यात्रा. इथं आलेल्याला प्रत्येक व्यक्ती जिथं आल्यानंतर तरतो त्याचं नाव यात्रा, आणि जिथं फक्त जातच राहावं लागते ते जत्रा. हास्य जत्रा आहे, पंढरपूरची जत्रा नाही, ती यात्रा आहे. खूपच मोठी जत्रा भरते म्हणतात, चला पंढरपूरला. हे हौशे आहेत, काही नवशे असतात.
नवशे म्हणजे चंद्रभागेत आंघोळ करून ओल्या कपड्यानिशी पुंडलिकराच्या घाटाहून साष्टांग दंडवत घालत नामदेव पायरीपर्यंत जे जातात ते फारच हाडाचे वारकरी असतात असा गैरसमज करून घेऊ नका. ते नवशे आहेत. त्यांनी देवाला प्रार्थना केलेली असते, देवा 5-6 वर्ष झाले पोरी पाहून राहिलो पण काही योग येऊन नाही राहिला, या वर्षी जर झालंच ना शुभमंगल तर साष्टांग दंडवत घालतील. आणि योगायोगाने होते त्याचं, तर मग ते नवस फेडण्याकरता चंद्रभागेत आंघोळ करून साष्टांग दंडवत घालत जाते. काही त्याच्यापेक्षा वेगळ्या असतात. लग्न होऊन 5-6 वर्ष झाले पण अजून काहीच नाही, तो देवाला प्रार्थना करते, देवा याच वर्षी जर हल्ला, मंडप नाही पाळणा म्हणतो तुम्ही, पाळणा जर हल्ला तर साष्टांग दंडवत घालत येईल. आणि त्याला झालं की मग हे दंडवत घालत जाते. हे नवशे आहेत. काही धवशे असतात. धवशे म्हणजे एखाद्याला म्हणा का चालना पंढरपूरला, तो म्हणतो नाही बा आपल्याला नाही शक्य. दुसरा म्हणते आयऱ्या गैऱ्याचं काम आहे का पंढरपूरला येणं? तो म्हणते असं म्हणता का, अरे एसटी फुकट आहे म्हणून नाही पंढरपूरला जाणार, यात्रा स्पेशल नाही, काढ रे आपली गाडीत. गाडी काढायला लावते ड्रायव्हरला, आणि गाडी काढते हिवऱ्यातून. दशमीच्या दिवशी आषाढ शुद्ध दशमीला हिवऱ्यातून निघते आणि आषाढ शुद्ध एकादशीला पहाटे पंढरपुरात पोचते. आणि पंढरपुरात पोचल्याबरोबर ड्रायव्हरला सांगते गाडीचं तोंड घे वळून हिवऱ्याच्या इकडे, आणि मग याचं तोंड पांडुरंगाच्या इकडे. मग पांडुरंगाच्याकडे गेल्यानंतर तिथं जाऊन चौकशी करते, का हो किती तास लागतात दर्शनाला? लोक म्हणतात काल 48 लागले आम्हाला. तुम्ही बापा बापा 48 तास कोण उभं राहा, प्रमाणही पाठ असतात त्यांच्या, लगेच ते प्रमाण देते. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस आणि तात्काळ हा नाश अहंकाराचा. पांडुरंगाचं दर्शन काय आणि कळसाचं दर्शन काय, झालं कळसाचं. आषाढी एकादशीला कळसाचं दर्शनही काय सोपं थोडी असते, चंगरा चंगरी. पंढरपूरचं वैशिष्ट्य आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा करायची असेल तर नगर प्रदक्षिणा करणारा माणूस पंढरपुरात जिवंतच असला पाहिजे असं नाही. बाकी डबल सांगू का? आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात प्रदक्षिणा करायची असेल तर प्रदक्षिणा करणारा माणूस जिवंतच असला पाहिजे असं नाही. यदा कदाचित त्याला पांडुरंगाच्या अर्थात महाद्वारामध्ये अटॅक आला तर अटॅक येऊन तो तिथं पळणारच नाही, तो प्रदक्षिणा करून येऊनच पडेल. कारण पुढच्याचा रेटा आणि मागच्याचा असा, त्याच्या मधात मुर्दे चालतात काही किलोमीटर. इच्छा असली पाहिजे, त्याने विचार करू कोण जाऊ त्या चंगरा चंगरीत, अधिक त्याच्या प्रमाण पाठ असते. नामा म्हणे पांडुरंगा आणि तुझे स्वरूप चंद्रभागा, ते तिथंच चंद्रभागेचं दर्शन करते आणि तिथून वापस निघते. का? त्याचं कारण आहे, पतंग जरी पंढरपुरात गेला तरी धागा जर हिवऱ्यात असेल, धाग्याने झटका मारला की पतंग निघाला. हे धवशे आहेत. आणि काही गवशे असतात. गवशे म्हणजे जे गवशील ते, हे घेतात घोंगळ्या आणि हे घेतात बांगड्या, चालली झाली पंढरपूरची वारीत.
सगळ्याच विषयाचे लोक असतात. आम्ही पंढरपूरला पायी चालतोच ना, 15-15, 20-20 वर्ष झाले एखाद्याकडे मुक्काम असते, तरी त्या गावात जाताना ते गाव विचारावं, घर विचारावं लागते, दिसत नाही. जाण्याकरता अंधार उगते, उडून पाऊस चालू असते, तिथे गेलं की हरिपाठ करावं, कीर्तन करावं, जेवण करा. 10-10 वाजतात, लोक थकलेले असतात, तरी दिंडीतले काही बहादर इतके कलाकार असतात, बरोबर 10 वाजता कीर्तन संपल्यावर पता लावून येतात गावात दुकान कुठं आहे. दुकान म्हणजे किराण्याचं नाही, तुमच्या लक्षात आलं असेल, काय घ्राणेंद्रिय पॉवरफुल असतात त्याचे, कुत्र्यापेक्षाही जास्त. बरोबर दुकानात जातात तो अंधारात आणि एक टक घेऊन येतात हातपाय दुखले की. तसं ही जी काही आहेत, कीर्तन चालू झालेलं होतं, लोक कीर्तन ऐकत होते, त्या भिकाबुवायचं ते टांग टांग वाजलं. यांनी विचार केला आपला माल आला वाटते इथं, कुठं बसा विठ्ठल विठ्ठल करत चाल तिकडे. एक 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 करता करता सगळे श्रोते भिकाबुवायच्या तमाशात. आता वक्ता तो वक्ताची नव्हे श्रोते नवीन, वक्त्याला वक्ते पण श्रोत्यांवर आहे. वक्ते निघून गेल्यानंतर श्रोत्यांनी काय करावं? वक्त्यांनी सुद्धा विठ्ठल जे जे विठ्ठल केलं. कीर्तन बंद पडत आले ते कुंभार घाट, पुंडलिक घाट, विप्रदत्त घाटापर्यंत सगळे, स्मशान घाटापर्यंत सगळे कीर्तन बंद पडत आलेत. त्या स्मशान घाट आणि त्या विप्रदत्त घाटाच्या मध्ये धोंडोपंत दादांचा मठ आहे आणि दादांचं कीर्तन चाललेलं होतं. दादांचा अधिकार खूप मोठा होता. त्यांनी जोग महाराजांना म्हणावं, जोगा प्रसंग आहे तुझची जोगा. तर जोग महाराजांचं कीर्तन चाललेलं असताना जोग महाराजांनी पाहिलं सगळे कीर्तन बंद पडलेले आहेत. आता त्यावेळेला काही घड्याळही नव्हता, काही नाही. जोग महाराजांनी धोंडोपंत दादांनी एका टाळकऱ्याला विचारलं, का रे कीर्तनाची वेळ संपली का रे? म्हटले नाही. मग हे कीर्तन कसे काय बंद पडलेत? एका टाळकऱ्याने हिंमत केली, सांगितले बाबा कीर्तनाची वेळ संपली नाही, यांनी कीर्तन बंद पाडले. म्हटले का? म्हटले सगळे लोक तमाशात गेले. दादानी विचार केला, म्हटले कमाल दिली का, आम्ही इथं असताना पंढरपुरात तमाशा. त्यांनी कमरेचा दुपटा सोडला, टाळकऱ्यांनी सांगितलं तुम्ही विठ्ठल विठ्ठलचं भजन घ्या, मी येतो जाऊन. दादा आले असं समजल्याबरोबर जे कीर्तनकार होते ना, कोणी दुपटा घे तोंडावर, कोणी दोन्ही पायाच्या मधात मुंडकं घाल, कोणी रेतीत तोंड खुपस. दादाला जर आपण तमाशात दिसलो तर दादा काय म्हणतील? स्तब्ध झालं सगळं वातावरण. अतिविद्वत्ता, अति तेज आणि अति सौंदर्य ह्या तीन गोष्टी ज्याच्याकडे असतात लोक त्याला परिचय विचारत नाहीत. अति सौंदर्य असू द्या, किती गर्दी असू द्या, जागा भेटते हो गाड एसटी. अति सौंदर्य, अतिविद्वत्ता, अति तेज. दादाचं तपश्चर्या आहे, आपोआप वाट झाली अशी, चोपदार नाही काही नाही. दादा थेट त्याच्या रंगमंचावर गेलेत.
भिकाभोई स्तब्ध उभा होतात. लोकांचा असा समज होतात दादा त्याच्या कानफळाखाली आवाज काढतात. आता नालायका पंढरपुरात आला आणि तमाशा करतो, लाज वाटत नाही. दादा होते ते. दादा तिथे गेले तर दादाने त्याच्या पाठीवर थाप मारली, सांगितले शाबास रे माझ्या पठ्ठ्या, एवढ्या अश्लील वाणीने तू एवढा मोठा समाज आपला असा केला. अरे तू संत वाङ्मयाचा अभ्यास केला तर तुला जगज्जेता नाही, त्रैलोक्य विजयी होण्यापासून कोणी अडवणार नाही. असं वाक्य दादाच्या मुखातून ज्यावेळा बाहेर पडलं ना, एवढा मोठा पश्चाताप झाला. दोन्ही हाताने तबला, पेटी, चाटी सगळं फोडून टाकलं. अश्रुवाचा अभिषेक केला दादाच्या पायावर आणि दादाला सांगितलं, दादा मला वाचवा, मी भयंकर पापी आहे. जन्मभर तमाशात लोक गुंतवून ठेवले, त्यांच्या जीवन बर्बाद केले नवल नाही, आज मी पंढरपुरात येऊन पाप केलाय. कारण अन्यक्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यती. अन्य क्षेत्राच्या ठिकाणी केलेलं पाप तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेलं की नष्ट होतं, पण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन जर पाप झालं ना तर वज्रलेप होणे अभक्ताशी. आता मला पाप मुक्तीचा इलाज कोणताच दिसत नाही, दादा तुम्ही वाचवा. दादानी त्याला उचललं, त्याचे अश्रू पुसले, तर त्या भिकाबॉयला सांगतं तुला पश्चाताप झाला ना? अरे पश्चाताप झाला असेल आणि तो जर सत्य असेल.